नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत खुशबूदार, टेस्टी आणि एकदम परफेक्ट व्हेज बिर्याणी. ही रेसिपी इतकी सोपी आहे की बिगनर्ससुद्धा इझिली बनवू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बिर्याणीसाठी लागणारा भात बनवूया. एका कढईमध्ये अर्धा चमच तूप घालायचा आहे. त्यानंतर मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाले घातल्यानंतर दोन तीन ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ, लिंबू आणि कोथिंबीर घालायची आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता एक तास भिजवलेला बासमती तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर नव्वद टक्के भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता भात आपला शिजला गेला आहे. आपण आता एका प्लेटमध्ये भाताला काढून घेऊया. मस्त सुटसुटीत असा आपला भात तयार झालेला आहे. त्यानंतर आपण काही भाज्या उकडून घेऊया. एका कढईमध्ये दोन तीन ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्यामध्ये मटार, फ्लॉवर, फरसबी, गाजर आणि बटाटा घालायचा आहे. सगळ्या भाज्या घातल्यानंतर थोडं मीठ घालायचं आहे आणि भाज्यांना सत्तर टक्के उकडून घ्यायचं आहे. भाज्या उकडल्या गेल्या आहेत. आपण आता एका मोठ्या बाउलमध्ये भाज्यांना काढून घेऊया. त्यानंतर मॅरिनेशन कसं करायचं ते पाहूया. उकडलेल्या भाज्यांमध्ये पाव चमच हळद, दोन चमच मसाला, एक चमच शेजवान फ्राईड राईस मसाला, पाव चमच जिरे पावडर, पाव चमच धने पावडर आणि एक चमच बिर्याणी मसाला घालायचा आहे. हे सगळे मसाले घातल्यानंतर अर्धी वाटी दही घालायचं आहे.
जास्त आंबट दही वापरायचं नाहीये, फ्रेश दहीच वापरा. त्यानंतर सगळे मसाले आणि दही भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बिर्याणीला एक स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मॅरिनेशनला कोळशाचा दम देऊया. पंधरा ते वीस मिनिटसाठी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. चौदा पंधरा मिनिटे झालेली आहेत. आपण आता बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये तीन पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की उभा चिरलेला कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झालेला आहे. आपण आता कांद्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच तेलामध्ये एक चमच तूप घालायचं आहे आणि काही खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत ते तेलामध्ये थोडं फ्राय करायचे आहेत. खडे मसाले घातल्यानंतर थोडे काजू घालूया. बिर्याणीमध्ये काजू खूप टेस्टी लागतात. खडे मसाले आणि काजू थोडे फ्राय झालेले आहेत. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे बारीक केलेले कांदे आपल्याला बिर्याणीमध्ये घालायचे आहेत. कांदा थोडा मऊ झाला की एक चमच आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि थोडं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांदा मऊ झालेला आहे. आपण आता एक उभी चिरलेली शिमला मिरची घालूया. शिमला मिरची थोडी परतली की दोन मिनिटसाठी वाफेवर ठेवून द्यायची आहे. दोन मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. त्यानंतर दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो घातल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर शिजतो. टोमॅटो थोडा परतून घेऊया आणि पुन्हा दोन तीन मिनिटे वाफेवर ठेवून देऊया. दोन तीन मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. टोमॅटो, शिमला मिरची चांगली शिजलेली आहे. त्यानंतर मॅरिनेशन केलेल्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत.
भाज्या घातल्यानंतर भाज्यांना चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी थोडं पाणीसुद्धा ॲड करू शकता. आणि आठ नऊ मिनिटे भाज्यांना आणि मसाल्यांना झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आठ नऊ मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाज्या आणि त्यातले मसाले मस्त शिजले गेले आहेत. त्यानंतर जो फ्राय केलेला कांदा आहे त्याच्यातून अर्धा कांदा भाजीमध्ये घालायचा आहे आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे. बिर्याणीसाठीची भाजी तयार झालेली आहे. वरून आता आपण भात घालूया. तुम्ही लेअरिंगसुद्धा करू शकता किंवा डायरेक्टली मिक्ससुद्धा करू शकता. मी लेअरिंग नाही करत आहे, मी डायरेक्ट भात बिर्याणीमध्ये मिक्स करते. मिक्स केल्याने व्हेज बिर्याणी खूप टेस्टी लागते. बिर्याणीला थोडी परतून घेतलेली आहे. त्यानंतर बिर्याणीवर उरलेला जो फ्राय केलेला कांदा आहे तो घालायचा आहे आणि कोथिंबीर आणि वरून थोडं तूप घालायचं आहे. वरून थोडं तूप घातल्याने बिर्याणीला खूप भारी टेस्ट येते. त्यानंतर गॅसला पूर्णपणे कमी करायचं आहे आणि सहा सात मिनिटे बिर्याणीला शिजवून घ्यायचं आहे. सहा सात मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. आपली खूप टेस्टी बिर्याणी तयार झालेली आहे. रायत्यासोबत बिर्याणी एन्जॉय करा. तर मंडळी, अशी होती आपली व्हेज बिर्याणीची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.